आज आपण evening snacks recipe पाहत असताना मुले शाळेतून आल्यानंतर मुलांना काहीतरी चटपटीत हवं असतं आणि मुलांना फक्त चटपटीतच का तर त्यासोबत पौष्टिक देखील देता यावं यासाठी आपण हा snacks चा प्रकार तयार केलेला आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होणारा हा snacks चा प्रकार मुले अगदी आवडीने खातील. त्यासोबत आपण सॉस सर्व केलेला आहे. याशिवाय तुम्ही यासोबत सॉसऐवजी चिंचेची चटणी देखील ठेवू शकता. करायला सोपं आहे, त्याचबरोबर तुम्ही याची पूर्वतयारी ही सकाळी करून ठेवली तरी चालेल, दुपारी करून ठेवली तरी चालेल. मुले येण्याच्या पाच मिनिटं अगोदर पटकन तयार होतो. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत खूप साऱ्या सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण evening snacks recipe पाहत आहोत. ही snacks ची recipe पौष्टिकतेचा विचार करून केलेली आहे, त्यामुळे अगदी करायला सोपी असणारी ही recipe एकदा नक्कीच ट्राय करा. त्यासाठी या ठिकाणी आपण तीन उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. आता यासाठी जो बटाटा घ्यायचा ना तो छान असा मऊसूत उकडलेला असायला हवा. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून आपण हा बटाटा उकडून घेतलेला आहे. त्याची वरील साल काढून घेतलेली. आता हे जे snacks आहे ना ते बनवण्याच्या अगोदर तुम्हाला हा बटाटा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने छान असा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा मॅश करता येईल. अशा पद्धतीचा हा बटाटा शिजलेला असायला हवा. खूप जास्तही शिजवू नका, खूप जास्त शिजवला तर तुम्हाला पिठाचा वापर त्यामध्ये जास्त करावा लागेल. त्यासाठी अगदी मध्यम असा शिजवा. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला यामध्ये शिमला मिर्च टाकायची असेल तर शिमला मिर्च टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला वाटाणा टाकायचा असेल तरी देखील टाकू शकता. बारीक चिरलेला कोबी देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण पौष्टिकतेचा विचार करत आहोत, त्यामुळे मैद्याचा वापर आपण न करता गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर ओवा छान असा हातावर क्रश करून टाकायचा, चिली फ्लेक्स टाकलेली आहे. त्यानंतर जिरं टाकायचं. तांदळाचं पीठ देखील आपण यामध्ये एक ते दोन चमचे टाकलेलं आहे. छान असा हलकासा क्रिस्प यावा यासाठी धना पावडर टाकलेली आहे. हे पहा, तांदळाचं पीठ अगदी मोठ्या चमच्याच्या मापाने दोन चमचे टाकलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्हाला जर चाट मसाला टाकायचा असेल तरी देखील टाकू शकता. कस्तुरी मेथी टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात शेवटी आपण गरम मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, सर्व जिन्नस आपल्या या ठिकाणी टाकून झालेले आहेत. यामध्ये टाकलेले ज्या जिन्नस आहेत ना ते सर्व टाकायचे आहे. प्रमाण कमी अधिक तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, परंतु त्या सर्व जिन्नस तुम्ही या ठिकाणी यूज करा, म्हणजे अगदी चटपटीत असा हा snacks चा प्रकार तयार होतो. आता या ठिकाणी बटाटा आपण अगोदर किसणीच्या साहाय्याने मॅश करून घेतलेला नव्हता, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी छान असा या पिठामध्ये मॅश करायचा. अगदी अशा पद्धतीने जेव्हा मॅश करतो त्यावेळेस सर्व मसाल्यामधील जो सुगंध आहे, जी चव आहे ती या पिठामध्ये छान अशी उतरली जाते. त्यामुळे आपण बटाटा अगोदर मॅश न करता अशा पद्धतीने छान असा या पिठामध्ये आपण हा मॅश करून घेत आहोत. आणि छान असा आपल्याला पाण्याचा वापर न करता हे पीठ अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता तुमच्या मुलांना जर खूपच जास्त क्रिस्पी हवा असेल ना तर तुम्ही यामध्ये आणखीन तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल, किंवा तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवा मिक्सरला दळून तो या ठिकाणी यूज केला तरी काही हरकत नाही. हे पहा, छान असं आपलं घट्टसर हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे snacks तयार करत असताना आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत, कारण आपण नेहमीच म्हणत असतो पौष्टिकतेचा विचार करून आपण रेसिपी करत आहोत. त्याचबरोबर साजूक तूप हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे जेवढं जास्त साजूक तुपामध्ये हे snacks तयार करता येईल तेवढं जास्त साजूक तुपाचा वापर करा. हे पहा, अशा पद्धतीने देखील तुम्ही छान असे तयार करू शकता किंवा तळ हाताला साजूक तूप लावून त्यावर देखील छान असं हे snacks तयार करू शकता. आता करताना या ठिकाणी तुम्हाला लोखंडी पॅनचा वापर करा किंवा तुम्ही या ठिकाणी तव्यावर देखील हे snacks छान असं शालो फ्राय करून घेऊ शकता. आता शालो फ्राय करण्यासाठी देखील मी साजूक तुपाचाच वापर केलेला आहे, लोखंडी पॅनमध्ये करत आहे. या ठिकाणी तुम्हाला जर तव्यावर करायचं असेल तरी देखील केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्व इथून पुढे तुम्हाला जी सर्व प्रोसेस आहे ती पूर्णपणे मंद आचेवर करायची आहे. ते भाजण्यासाठी थोडासा वेळ लागेल, परंतु जो क्रिस्प येतो ना तो अगदी खूप छान असा लागतो चवीला. आणि तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत देऊ शकता, टोमॅटो सॉससोबत दिलं, केचपसोबत तरी देखील मुले खूप जास्त आवडीने खातात. हेल्दी नाश्त्याचा हा प्रकार आहे, त्यामुळे अशा पद्धतीचे snacks एकदा नक्कीच बनवा. हे पहा, पॅन छान असा गरम झालेला आहे. आता यामध्ये आपण हे snacks छान असे शालो फ्राय करून घेणार आहोत. मध्यम आचेवर छान अशा पद्धतीने हे snacks लालसर रंगावर आणि हलकेसे क्रिस्पी असे तळून घ्यायचे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर मुलांना शाळेतून आल्यानंतर तुम्ही इव्हिनिंग snacks मध्ये किंवा ब्रेकफास्टसाठी, इव्हिनिंग ब्रेकफास्टसाठी कोणकोणत्या रेसिपी बनवता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्या रेसिपी देखील लवकरात लवकर यूट्यूबवर share करण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर इथून पुढे येणाऱ्या सर्व Recipes पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा, कारण आठवड्यातील सोमवारपासून शनिवारपर्यंत सहा दिवस आपण दररोज दुपारी बारा वाजता अगदी टाईम वेळेवर प्रत्येक रेसिपी मी share करत असते. त्यामुळे चॅनलला subscribe करा आणि रविवारचा एक दिवस आपण हा मसाले तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. कविताज किचन स्पेशल कांदा लसूण मसाला घेण्यासाठी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अगदी छान असा आपला हे snacks तयार झालेलं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी, अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये छान असं भाजून तयार होतं. आणि तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल आणि तुम्हाला पटकन क्रिस्पी असं बनवायचं असेल तर तांदळाच्या पिठाचा वापर या ठिकाणी मी दोन चमचे केलेला आहे. त्याऐवजी थोडासा जास्त प्रमाणामध्ये केला तरीही चालणार आहे. छान असं आपले snacks तयार झालेलं आहे. आपण हे गरमागरम छान असं डिशमध्ये सर्व करूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. हे पहा, खूप छान अशा दिसत आहे. परफेक्ट या ठिकाणी लालसर रंगावर मी तळून घेतलेले आहे. अगदी शालो फ्राय केलेले आहे. चवीला अतिशय छान असे लागतात, कारण यामध्ये आपण अगदी हाताखालचे साहित्य जरी वापरलेलं असलं परंतु या ठिकाणी कस्तुरी मेथी किंवा गरम मसाला असेल किंवा इतर सर्व वापरलेले साहित्य यामुळे चवीला अतिशय अप्रतिम ही टिक्की लागते. अगदी छान अशी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता चवीला देखील तेवढी छान अशी तयार झालेली आहे. मी तर माझ्या आयुष पियुषसाठी आज बनवलेली आहे. तुम्ही कधी बनवता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास like आणि तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त share करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.